मी नितीन शिरसाट, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत कळवण तालुक्यामध्ये, कळवण खुर्द या गावामध्ये. तिथले हे प्रगतील शेतकरी आहेत की त्यांनी आपलं राही सीड्स phursungi plus हे वाण वापरले. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया, त्यांना आपलं बियाणं कसं वाटलं. काका, आपला परिचय सांगा.
माझं नाव दादाजी पुंडलिक शिंदे, राहणार कळवण खुर्द, जिल्हा नाशिक.
बियाणाचा उतार कसा मिळाला काका तुम्हाला?
बियाणाचं उतार अच्छा चांगला मिळाला, तर काही हरकत नाही शे. क्वालिटी पण चांगली आहे,
आणि तुम्हाला साईज वगैरे कशी मिळाली?
साईज बी चांगली आहे. जेवढी जमीन ताकद अशी तेवढी ती साईज बनेल त्याची अजून.
साईज. आणि तुम्ही लागवड करून आज किती दिवसानंतर काढून राहिले आपण?
आता आम्ही जवळजवळ 4 महिना आता कंप्लीट झाला जवळजवळ.
लागवड कोणत्या महिन्यात झाली होती आपली?
आपली नोव्हेंबर 21,
नोव्हेंबर 21 मध्ये लागवड झाली होती आणि आज आपला चालू आहे मार्च 18, आज 18 तारीख म्हणजे 4 महिने कंप्लीट झालेले.
मार्च 18, 19 म्हणजे झाले 4 महिने झाले जवळ.
तर आपण इथं यांची बघू शकतो की पूर्ण आता हा राईचा माल इथं यांनी काढून घोडी मारून ठेवलेली आहे.
काढून तयार झालं.
तर इथं आपण प्रत्यक्षात बघू शकतो की राईचा माल कशा प्रकारचा माल तयार झालेला आहे. साईज, कलर,
साईज, कलर, पत्ती छान सेवा.
पत्ती वगैरे पण छान आहे, तुम्ही बघू शकतो आपण इथं.
हो, जो आहे तो तर मोकळा दिसतोच आपल्याला.
पुढच्या वर्षी तर तुम्ही वापरणार तर ते शंका नाही, नक्की
काही शंका नाही याच्यात, वापरायला काही अडचण नाही, कारण आपल्याला आवरेज बसलं तरच शेतकरी परवडतो.
काय अडचण नाही. बरोबर. आणि तरी एकरी किती ट्रॅक्टर निघाला?
एकरी आमचे 5 ट्रॅक्टर निघाले.
5 ट्रॅक्टर. 5 ट्रॅक्टर बी असं पूर्ण मागे पुढे जाळी लावून उंच असं सीट लावून भरून आणलेलं.
बाहेर पुरं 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 शीक लावून एकदम. आता तुम्ही खाली गेला ना पाहिलाच याच पद्धतीने.
हो, आता आपण खाली केला आहे, आपण व्हिडिओ पण घेतलाय, तर त्याच्यात आपण बघू शकतो की ट्रॉली कशा प्रकारे ट्रॉली भरलेला असते.
याच पद्धतीने
तसे त्यांच्या 5 ट्रॉल्या निघाल्या आहेत, ॲव्हरेज वगैरे पण छान मिळालं.
छान मिळाले.
तुम्ही समाधान आहेत ना राई
समाधान. हा, मग काय आता ते आता या वर्षी तर 3.5-4च निघू राहिले काही काही.
लोकांचे ॲव्हरेजला छान मिळालं.
हो, हो. आपले चांगलं निघाल त्यामुळे
तर तुम्ही काय सांगता की राही सीड्स कसं आहे आपण
एकदम काहीच हरकत नाही वापरायला पब्लिकला, शेतकऱ्यांना तरी त्या हिशोबाने आपल्याला परवडायला असंच पीक केलं पाहिजे कडून तरी.
आणि सांगा, आपले कोणी मित्र कंपनी असेल, नातक होत असेल तर त्यांना पण सांगा की राईस
नाही वापरतील नाही आता तुम्ही हा इडो टाकल्यानंतर पाहतील ते आणि आपण सांगतोच आपण
आपण तुम्ही पण एक प्रगतील शेतकरी असल्यामुळे तुम्ही तुमच्या गावातल्या लोकांना बी सांगू शकता की बाबा.
सांगू शकतो, ऑटोमॅटिक करतील ते. आता आपण काही गोष्टी करतो त्या पद्धतीने काही बरेच लोक करतात, आपण पाहून त्याला काही अडचण नाही.
बरोबर बरोबर,
जे चांगलं असं ते सांगायला काहीच अडचण नाही,
काही अडचण नाही, कारण शेतकऱ्याला पण उत्पन्न चांगलं मिळायला पाहिजे, 2 पैसे भेटायला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
ते आमची हो, बस आमचा पण तोच हेतू असतो.
त्याच्यातच आपला एक ट्रॉली वाढे, त्याच्यात नफा थोडा आहे ना बस.
राही सीड्स कंपनीचा असंच हेतू आहे की बाबा कंपनी शेतकऱ्यांचं बी उत्पन्न चांगलं निघावं, ॲव्हरेज चांगलं निघावं, माल चांगली पत्ती मिळावी, साईज चांगली मिळावी, आमचं तेवढं तेच ध्येय असतं. तुम्हाला काय वाटतं की कंपनी अजून काय चेंजेस केलं पाहिजे याच्यावर?
काय हरकत काय याच्यात फक्त थोडंसं काही डबळ डाबळ काही बेले बेले निघाला असं तर ते निघणार नाही याची काळजी घ्या फक्त.
नक्कीच नक्कीच, तुम्ही 100% आम्ही त्या प्रकारे काळजी घेऊ.
बी तयार करताना हो असं काही अडचण नाही, खूप आहे त्याच्यात असं बी नाही काही. जमिनीचा दोष असेल लागणचा थोडासा, थोडं दाट पातळ झाला तरी होत ते.
राहा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये, तुम्हाला काही वाटलं तर, शंका वाटली तर 100% आमच्याशी संपर्क साधा.
चालेल चालेल करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, kana biyane क्षेत्रातील विश्वासाचे नाव.